नमस्कार. संस्कृतीधन या माझ्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या भागात आपण बघणार आहोत काही संकीर्ण म्हणजे मिश्र सुभाषित. को देशः कानि मित्राणि कः कालः कौ व्ययागमौ कश्चाहं का च मे शक्तिः इति चिंत्यं मुहुर्मुहुः. देश कोणता मित्र कोणते, काळ कसा अन जमा खर्च किती, वारंवार तपास करावा कोण असे मी किती शक्ती. आपला देश कोणता, मित्र कोणते, कुठला आणि कसा काळ चालू आहे, आपला उत्पन्न किती, खर्च किती, देणं घेणं किती, मी कोण म्हणजे आपलं सामाजिक स्थान वगैरे, आणि माझी शारीरिक मानसिक आर्थिक ताकद किती, याचा माणसानं पुन्हा पुन्हा विचार केला पाहिजे, आढावा घेतला पाहिजे. बादरायण संबंध हा शब्द आपण ऐकलेला आहे, पण तो कुठून आला हे ऐकणं फारच महत्त्वाचं आहे. तर तो अर्थ सांगणारं हे पुढचं सुभाषित. अस्माकं बदरी चक्रम युष्माकं बदरी तरुः बादरायण संबंधात यूयम यूयम वयम वयम. चाक बोरीचे मम गाडीचे अंगणी तुमच्या झाड बोरीचे, बादरायणची हा संबंध आम्ही तुमचे तुम्ही आमचे. आमच्या बैलगाडीचं चाक बोरीच्या लाकडाचं आहे आणि तुमच्याकडेही बोरीचं झाड आहे, म्हणून तुम्ही म्हणजे आम्हीच आणि आम्ही म्हणजे तुम्हीच. पूर्वी एका गावाहून दुसऱ्या गावाला जायचं असेल तर बैलगाडीनेच जावं लागायचं, लांबचा प्रवास असायचा. तेव्हा वाटेत मुक्काम करायची वेळ आली की असं काहीतरी सांगून लोक संबंध जोडायचे आणि तोच संबंध बादरायण संबंध म्हणून प्रचलित झालाय तो शब्द. दिवसे नैव तत्कुर्यात येन रात्रौ सुखं वसेत, यावज्जीवं च तत्कुर्यात येन प्रेत्य सुखं वसेत. रात्री झोप सुखाने येईल असे करावे दिवसा काम, मिळेल सुखमरणानंतरही असे करावे जीवनी काम. दिवसभर असं काम करावं ज्यामुळे रात्री सुखाने शांत झोप लागेल. त्याचप्रमाणे आयुष्यभर असं काम करावं ज्यामुळे मृत्यूनंतरही सुख मिळेल, म्हणजेच सद्गती लाभेल. नष्टं द्रव्यं लभते कष्टसाध्यं नष्टा विद्या लभ्यते अभ्यासयुक्ता, नष्टारोग्यं सुपचारैः सुसाध्यं नष्टा वेला या गता सा गतैव.
गेले धन मिळते कष्टाने, साध्यगत विद्या अभ्यासाने, मिळे आरोग्य ही उपचाराने, गेला वेळ मिळेन कशाने. गेलेली संपत्ती खूप कष्ट करून का होईना मिळवता येते. विसरल्यामुळे गेलेली विद्या अभ्यास करून पुन्हा मिळवता येते. तब्येत बिघडली तर चांगले उपचार करून पुन्हा ती सुधारता येते. पण वेळ मात्र वाया घालवला तर तो कायमचाच जातो. कितीही प्रयत्न केले तरी तो पुन्हा मिळवता येत नाही. यत्र विद्वज्जनो नास्ति श्लाघ्यस्तत्राल्पधीरपि निरस्तपादपे देशे एरंडोपि द्रुमायते. जेथे पंडित नाहीत तेथे अल्पमतींची होय स्तुती, जिथे वृक्ष नाहीत तिथे हो एरंडाला मान किती. जिथे विद्वान लोक नसतात तिथे कमी बुद्धी असणारा माणूस सुद्धा स्तुतीला पात्र ठरतो. मोठे वृक्ष नसलेल्या प्रदेशात एरंड देखील वृक्ष म्हणून मिर-, मिरवतो. याच अर्थाची वासरात लंगडी गाय शहाणी ही म्हण सुपरिचित आहेच. छिन्नोपि रोहति तरुः क्षीणोप्य उपचीयते पुनश्चंद्रः इति विमृशन्तः सन्तः संतप्यते न दुःखेषु. झाड तोडले पुन्हा वाढते, क्षीण चंद्रमा वाढतसे, हे जाणूनिया सज्जन व्यक्ती संकटात ना खचत असे. वृक्ष तोडला तरी तो पुन्हा वाढतो, चंद्र क्षीण झाला तरी तो हळूहळू पुन्हा मोठा होतो. असा विचार करून सज्जन ज्ञानी लोक संकटात किंवा दुःखात कधीही खचून जात नाहीत. द्वाविमौ पुरुषौ लोके सुखिनौ न कदाचन यश्चाधनः कामयन्ते यश्च कुप्यत्यनीश्वरः. सुख न लाभते कधीही जगती दोन तऱ्हेच्या लोकांना, निर्धन जे इच्छिती उपभोगा अन क्रोधित त्या दुबळ्यांना. जगात दोन प्रकारचे लोक कधीही सुखी होत नाहीत. अनेक प्रकारच्या सुखोपभोगांची वासना बाळगणारा निर्धन आणि रागावणारा दुबळा माणूस. निर्धनांच्या इच्छा कधीही पूर्ण होत नाहीत आणि दुबळ्या माणसाच्या क्रोधाचा काहीही उपयोग होत नाही. तर श्रोते हो, ही अतिशय अर्थपूर्ण सुभाषितं, त्यांचा मी केलेला अनुवाद आणि दिलेला सविस्तर अर्थ हा खरोखरच आपल्या ज्ञानामध्ये, रोजच्या जगण्यामध्ये कसं वागावं हे शिकवतो. आणि म्हणूनच हा व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि जर अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.